हॅलो नमस्ते, सानियास लाईफस्टाईल या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस जे आहे तो खूप आनंदी आणि भरभराटीचा जाऊ ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि माझी जी आहे ते दिवसाला सुरुवात ही झालेली आहे आणि आज आहे गुरुवार, तर गुरुवारची बघा इकडे जे आहे तर माझी देवपूजा ही सगळं आवरलेली आहे आणि चालले आहेत. आणि बघा काल जे आहे ना तर आम्ही बाहेर गेलो ना फिरायला तर खूप छान वाटलं, पण आत्ता जे आहे ना तर फिरून फिरून खूप वैताग येतो, तर असंच आहे. आणि आज होते पंधरा ऑगस्ट होता, तर त्यामुळे जे आहे तर मुलांची शाळा तर सकाळी सुटलेली आहे. सकाळी गेले होते ते, कारण की मी पण खूप लवकर उठलेली होते आणि ते पण स्कूलला गेले. मस्त आता आले आहेत आणि दोघं पण झोपले आहेत असं आहे. आता वाजला आहे एक आणि कालची जी आमची मज्जा मस्ती खूप होती बघा. तर कालचा दिवस जे आहे ना तर खूप फिरण्यामध्येच जास्त गेला आणि त्यामध्ये नवीन नवीन ठिकाण जर का आपल्याला बघायचं असलं तर तिथलं आपल्याला काही माहिती नसतं. मग त्यामध्ये जे आहे ना तर आपण तिथं असं म्हणजे आम्ही गेलो ना तर पहिली बार होते जाण्याची, त्यामुळे जे तेवढं काही समजून येत नव्हतं की नेमकं कुठं काय आहे कुठं काय आहे. आम्ही पण असं विचारत होतो, ह्याला त्याला विचारायचं, त्यानंतरच थोडंसं जे आहे ते माहिती होत होतं. पण देवदर्शन केल्याच्यानंतर खूप छान वाटतं. आणि श्रावण महिन्यामुळे जे आहे तर खूप गर्दी होती, त्यामुळे जे आहे तर जिथं गर्दी नव्हती का तिथलंच मी थोडेसे जे आहे ते व्हिडिओ काढले आहेत आणि गर्दीच्या ठिकाणचे मात्र काही काढलेले नाही. तर चला पुढं बघा नेमकं काय काय केलं आहे आम्ही काल ते. तर आणि कुठे गेलो होतो तर ज्याला ज्याला ठिकाण माहिती आहे त्यांनी नक्कीच मला सांगा, कारण की मी जे आहे तर पहिली बार गेलेली होते. तर कारण की काय होतं माहिती का, आता नवीन तुम्हाला तर माहितीच आहे, तर त्यामुळे जे त्यामुळे जे आहे तर आम्ही गेलो होतो. तर मग खूप छान वाटलं, मज्जा मस्ती केली, पूर्ण परिवार एकत्र होता. आणि आज जे आहे तर बघा सगळे ज्याच्या त्याच्या कामाला लागलेले आहे. तर चला तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा आणि नेमकं आम्ही काल काय काय केलं आहे ते नक्की पहा. आणि एका देवाचं दर्शन तर मी तुम्हाला दाखवलेलं आहे, दुसऱ्याचं घेतलेलं आहे, तर ते पुढे व्हिडिओमध्ये पहा.
या गादीला जाऊन जायचं अडचण नाही बा.
बापरे, इकडं तर खूप चढ दिसायलाय है नाही?
लय चढावर मोठा,
हा, काय म्हणतात त्याला?
भंडारा डोंगर.
भंडारा डोंगर आहे का?
हो,
कधी बघितलेलाच नाही तर काय माहित.
पहिल्यांदा आल्यावर काय माहिती होत नाही.
देहूचा तुकाराम महाराजांचा भंडारा डोंगर.
<laughs> आता आहे तर आमचा रिक्षावाला खूप युनिक आहे बरं का.
हो,
आता ती रिक्षावाल्याला माहिती सगळं,
इथे बायकोच्या तापाने येऊन बसले होते तुकाराम महाराज.
ओके, आता आहे तर बापरे,
रिक्षावाल्यांना सगळं
आवलींच्या.
बघा खाली कसं आहे डेंजर.
रिक्षावाल्यांना सगळंच माहिती आहे. मग इकडं म्हणाय
तुकाराम महाराज. हो,
ते आलेले, तू नाही आलेली कधी.
हम्म,
तू नाही आली कधी?
नाही, कधीच नाही.
मला तर हे चढ बघूनच हे होत आहे बाबा.
आणि ते सगळ्यांशी बोलत बोलत यायचे.
हा नाही नाही, त्यांचं त्यांचं ते हे चालू असायचं, इना असायचं हातात आणि ते देवाचंच नामस्मरण असायचं,
हा. ते
रामास्वामी.
पांडुरंग पांडु पांडुरंग
पांडुरंग करायचं.
बघा ऊन पुढं कसं चढायला.
पांडुरंग हो
हम्म. बापरे, एवढा चढ म्हणल्यास हे आहे ना.
पांडुरंग.
एक विराचा पण एवढा चढ नाही.
हा एक
नाही नाही,
जावा.
नाही ग.
होय, वर यांगायचा केवढा आहे?
हा वरी असा जा.
हे एक रोड आहे फक्त.
नाही नाही, एक विरेचा बी भरपूर आहे बाबा.
नाही रे.
हा आहे, आपल्याला वाटत नाही तसं पण आहे.
हा, हाय हाय.
आणि तो एकदम सरळ आहे.
सरळ आहे
हा,
हा तरी थोडासा सरळ उभा, सरळ उभा आहे.
वाकड.
वाखानामध्ये, त्यामुळे असं वाटतं की हे भरपूर आहे, पण ते पण आहे.
हे असा हे रस्ता जे आहे ते असा फिरताय, तुम्ही लक्ष करा.
हा.
असं असं
हा
तो डायरेक्ट सरळ आहे, हाय त्या
फिरत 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 असं
ते बी
जागेवर.
येतो माणूस.
दोन दोन जागेवरच फिरतोय फक्त, ते जास्त नाही.
वर
चला आता वरी आलो तर आम्ही डोंगरावर बोलत बोलत.
पुढा रस्ता फिरताय
हे काय आहे इकडं खाली कंपनी आहेत काय का गाव वस्ती असतात?
ते असते काय गावा बिंगीला, आता आपल्याला काय त्या गावाची माहिती.
आलाय कसा दिसायला
लय छान आले तर. हे इकडं काय आहे काय माहिती, माहित नाही आपल्याला.
ऐका ना माझ्याकडे ये ये टाक.
काढा काढा, मी आहे इकडं तोपर्यंत. इकडचं पाहून घेते काय आहे ते. खूप ऊन पण आहे इथं, ऊन लागत आहे, गर्दी पण आहे, गरमी पण आहे आणि ऊन पण खूप जास्त आहे. असे काय आहे हे काही नाही मला माहिती. <laughs> नवीन ठिकाणी आल्याच्या नंतर जे ते काही नाही समजत आहे, पण इकडचं खूप छान वाटत आहे मला बघायला. असे काय आहे काय नाही, गाव दिसत आहे इथे बऱ्याच हे आहे, खूप छान. दर्शन वगैरे झालं, आता वाजलेले आहेत तीन, आता आम्ही चाललो घरी.
तीन वाजले.
हा टायमिंगला काय बाबा बघायचं काय मग,
काय बघू नका आता, फक्त माझ्याकडे बघा आणि गपचूप चाल.
तुझ्याकडे बघायचं गपचूप चालायचं. <laughs> आता माहित एवढं कशाला खाल्लं, मग खायचं थोडंसं कमी नाही. खूप जास्त जे आहे तर त्यांनी भेळ वगैरे खाल्ली आणि आता डोंगरावर आले की चालायला नका वाटलं. मी म्हणत होते तरी पण माझ्यासारखा उपवास करा, नाही सगळ्यांनी खाल्लं.
तू आता हजल्यात दोन तीन लाख त्या
पण लस्सीमध्ये आणि भेळमध्ये फरक असतो. लस्सी बघ कशी तरतरी देते. वेळ मिसळ खाल्ली तुम्ही. खूप छान दर्शन झाले, खूप छान वाटतं माहिती आहे श्रावण महिन्यामध्ये असे जर का देवदर्शन झाले तर. आमची पूर्ण फॅमिली जी आहे ना खूप मज्जा मस्ती करत आहे आणि ऊन खूप आहे माहिती आहे का. थोडंसं जे आहे ना आता मी जे आहे ना तर आता डोक्यावर पदर घेऊन चालू होते, काय करू मग सांगा. आणि इकडं चाललेलं आहे, खूप छान दर्शन झालं, सावलीत आल्यावर खूप बरं वाटलं असं आहे. चला आता फायनली देऊ. थोडा पाऊस जर का असता तर खूप छान वाटलं असतं बरं का, पण पाऊसच नाही आहे. आणि अशा ठिकाणी आम्ही निघालो की जिथं खूप छान आहे. इथला आता परिसर तुम्हाला रिक्षामध्ये चलता चलता जे आहे ना तर नक्कीच दाखवते असं आहे. चला, आणि इकडं खूप आमच्या ज्या परिवारचे आहे ना पूर्ण फॅमिली आलेली आहे, खूप मज्जा मस्ती चाललेली आहे. <laughs> कोण काय बोलतंय कोण काय बोलतंय कुणाची कुणाला काय माहीत नाही. आणि माझी जी आहे तर गरमी. आ, माझं पाकिट आहे का?
अरे जपून घेऊन चाललोय तिथं.
<laughs> न्या ना, ते फायदा पण आहे माहित आहे का, ते जे घेईन ना त्याचा फायदा पण आहे. मग काय झालं, देवदर्शन करताना जे आहे ना तर मी माझ्या हातातलं वॉलेट जे आहे ना तर ते हातामध्ये दिलं होतं, त्यामुळे ते म्हणतात त्याच्यामध्ये खूप छान असा फायदा आहे. अशी टिंगल करायला आज आमचे परिवारवाले, मज्जा मस्ती. चला आता बापरे खूप ऊन आहे, बसा. चला आता
पुढे टेंभुर्णी
हा झाडाचं चाललंय बाबा काहीतरी. हा हा आता थोडंसं बरं वाटलं,
लय गरमी. आता नाही थांबा उतारायला लाग.
लयच गरम व्हायला. थोडं बी म्हणलं तरी बी आई हे थोडं का खूप गरमी. आता घरी जायला चार तास लागतात ते.
हा.
मग आता घरी जाण्याचा प्रवास चालपाय का, येताना खूप छान वाटलं. आता जे आहे तर परेशान झाला आणि तिथून पुढे जे आहे तर उपास सोडण्याचा स्वयंपाक करायचा आहे.
मॅपला पावणे पाच तास दिसतात.
मॅपला पावणे पाच तास दिसतात म्हणून काय टेन्शन नाही, तुम्ही मॅपवाल्याला टेन्शन. खूप छान आहे. आता मी तुम्हाला जे आहे ना, हा बरोबर आहे.
साडेचार तासाचा रस्ता होय.
तर ना इथला भंडारा डोंगराचा जे रस्ता आहे तो खूप डेंजर आहे आणि आम्ही सगळे फॅमिली जे आहे तर पहिल्यांदाच इथं आलेलो आहोत.
नाही जाते. मग लय गर्दी असली का बारक्या बारक्या गाड्या जाते इथंच बंद करते मग
खूप छान वाटलं तर दर्शन वगैरे करून. पण आतमध्ये जे आहे तर फोटो वगैरे काही काढू देत नाही, त्यामुळे जे आहे तर काढलं नाही.
ह्याच्या काय सप्ताह बिप्ता असला का इथून बंद आहे, इथून इथंच खाली एंट्री आणि इथून पुन्हा पायाने जायचं वर इकडं गाड्या लावून
तर मी तुम्हाला आता दाखवते इकडचा रस्ता कसला आहे बाबा, खूप डेंजर आहे. आम्ही पहिल्यांदा बघितला तर खूप
इथून गाडी
वर येऊ देत नाही.
वेगळंच वाटलं माहित आहे असं आहे. तर चला दाखवते आता रस्ता. आणि आता हवा लागत आहे, खूप छान लाग वाटत आहे माहिती आहे. नाही तर ना तिथं खूप गरम होत होतं, पण खूप छान वाटलं सगळं.
चित्ता लावून एकच माणूस बघणार आहे.
कसं आहे इकडचा रस्ता ते हे गाव दिसत आहेत बरं का, हे इकडचे जे आहेत ना ते गाव आहे. तर तुम्हाला दिसतंय का नाही मला नाही माहिती आहे, पण खूप असं छान आहे.
बापरे, रस्ता अवघड आहे ना, दोन्हीकडून पण तसलाच आहे. म्हणजे रेग्युलर येत असेल त्यांना सवय झालेली असेल नाही का?
हा, असं कधीतरी एखाद्या वेळेस जे येईल त्याला असं वाटतं की बाबा एवढा रस्ता आहे.
म्हणजे
जे रोज सारखे सारखे येणार असेल त्यांना काय वाटत, त्यांच्या नजरा करून गेलेला असतं,
काही वाटत नाही, बरोबर. हम्म हम्म. तर आपल्याला यायचं वर्षातून एक वेळेस.
त्यांच्या बघण्यात असतं, तेव्हा काहीतरी नवं दिसतंय.
हम्म हम्म. इकडं तर किती झाडी आहे बापरे. इकडं वस्ती दिसत आहे, गाव. चला आता फायनली आम्ही जे आहे ते घरी जातो बाबा. खूप हे झालं गेलो आता आम्ही फिरून फिरून आणि प्रवास बी खूप लांबचा केला आला आहे, त्यामुळे जे आहे तर आता घरी जायचं आहे. आणि हे रस्ता बघून जे आहे तर थोडंसं छान वाटलं पण देवदर्शन झाल्याच्या नंतर. चला घरी गेल्याच्या नंतर भेटूया. <laughs>